आ- मित्रांनो, शुभ सकाळ मित्रांनो. आता आता आम्ही चाललोय माझ्या दादाकडे, म्हणजे माझ्या मम्मीच्या आत्याकडे.
आत्याकडे.
आता रिक्षात बसलोय आम्ही, आता चाललोय. मग काय खायचंय मित्रांनो? आता आमच्या पाच रुपये वडापावकडे आलोय. आता आम्ही
आम्ही चाललोय वाड्याला.
वाया आता आम्ही चप्पल फाट्याला जाणार आणि तिकडून डायरेक्ट वाड्या.
हम्म. आता आम्ही गॅस भरायला थांबवलाय रिक्षा. गॅस भरल्याच्या नंतर निघणार. हा बघा मस्त बँजो बँजो.
शिव जी के फूलों को लात से किसने हटाया और मुंह में पानी भरकर शिवलिंग पर किसने चढ़ाया? दरअसल कणप्पा नाम का एक भील भगवान शिव का बहुत ही बड़ा भक्त था, लेकिन उनको।
आता आम्ही भरतोय रिक्षामध्ये गॅस. गॅस नाही, थोडा कमी गॅस आहे. रिक्षा तिथपर्यंत जाणार नाही म्हणून गॅस भरून घेतोय, त्याच्यानंतर पुढे निघणार जायला. हे बघा सामान किती भरलंय मागे डिक्कीमध्ये. चल उतर. हे दोघं जण उतरल्यात, आम्ही चाललो आता त्या साईडला. इकडे गॅस भर. रुको जरा. हे बघा आम्ही भेलवाल्याकडनं भेल घेतलेलं आहे. इथे टाइमपास करण्यासाठी काय नाही म्हणून भेल घेतते. हे बघा सीएनजी भरायला टाइम लागणार आहे म्हणून आम्ही घेतले आहे टाइमपाससाठी भेल. लागला तर भेल खायला. हे बघा आई मम्मी उभे. सीएनजी भरलेले आहे. आता आम्ही बसतो रिक्षामध्ये. हे बघा
नम नम
त्या पुडी कसा ना चुडी कसा हे घे. घर पाहिजे घर. मी पसंत करते इकडे. घे त्याच्यातली,
बाई हीच आहे का दुसऱ्या तिकडे बघ.
त्याच्यातलीच घे कोणती तरी. इकडे आले साडी घ्यायची, समर्थ कृपा साडी सेंटर पारोलला आलोय आम्ही साडी घ्यायला. इकडनं रस्त्यातलं बे बे दुकान आहे, मग तिकडूनच घेतली ती साडी. मम्मी घ्यायला गेल्या त्या साडी. ही साडी केलेली आहे पसंत. आज साडी घेऊन मग आम्ही निघ. मम्मीने घेतली साडी. आता आम्ही निघा जातो रिक्षामध्ये बसायला. हात लावले इकडं पिकलेला आहे भात. जायचं मला बाईला.
मी चप्पल बसला होता. काय करणार काय करणार,
चप्पल टाकू नको, खाली पडल बघ.
मम्मीची चप्पल आहे.
ते पण खडबड खडबड.
ते नाही इकडे हे बघा,
ये बघा.
चारा घेऊन चाललाय बाहेर. किती भा किती भारी वाटतंय एकदम, निसर्ग एकदम भारी वाटतंय.
मला
अं? तुला दाखवू?
मित्रांनो, हे पुरा गाव आहे ना, म्हणजे पुरा गावच आहे. आता हे बघ कशी हरियाली. अजून सेल साईडला पुरे म्हणजे सिटीला कसं पुरा सफाई वगैरे काय नाही, दुसऱ्या बिल्डिंग आहे बंगले वगैरे. इथे पण मस्त वाटते.
हा
अजून हे पण नॅचरल वगैरे. आता
चल, नाही गेले ते.
ये.
आम्ही पोचलोय आता, पण यांच्या घरी कोणच नाही आहे. हे बघ त्यांचं घर. पप्पाच्या आयुष्य द्यायला लागलंय.
कुठे खाली सांगायचं काय नाही.
गाव बघा त्यांचं. पाट्या ठेवायला छोटस घर. हे चिक्कूचं झाड आहे. चावी काय भेटत नाही म्हणून बसलोय बाहेरच.
तिकडे बघ बाई,
पप्पा शोधत होता पण भेटली नाही पप्पाला चावी तर काय.
पप्पांनी बरोबर तडका नाही घेतला.
हा बघा
अरे तिथे काय इकडे आहे.
झोपलाय कुठे. काढली का?
ये बघा मित्रांनो, आता माझी मम्मी हातपाय धुवायला लागले. अजून एक गावाकडचं मग बघा, एक ड्रमचा याला कापून बनवला आहे बघ, असा त्याला कापून बनवला हे बघा आहे.
हे बघा असं बनवलेलं आहे.
जे जे तुटलेले असतात ना त्याला केलेलं आहे. आता पुढचा दरवाजा बंद होता, ते आम्ही मागच्या दरवाजाशी आलोय.
त्यांचं नळ बघ.
त्यांचा नळ बघा, हे बघा असे गावाकडचे नळ असतात. हे बघा गिरीट गिरीट त्याच्यामध्ये टाकले. याच्या आता याला लॉक करून ठेवलेला आहे. आता
काय काय लावलं इकडे भाजी बरं आपण बघूया.
करिंदच आहेत जास्तीत जास्त, तर वाल आहेत पण वाल ते काय झाले नाही अजून वाटतं. हे बघा.
हे हे बघ एक साईडला आता बूट.
हां, हे बघा कोंबडी ठेवायला कसं आहे लोकांनी के कोंबडी ठेवायला बघा कसं केलं.
अजून शिडी बघा.
हां, आणि कोंबड्यांना वरती चढण्यासाठी हे बघा शिडी कशी बनवलेली आहे. हे बघा, अशी इकडनं चढतात कोंबडी वरती आणि आपल्या आपल्या बॉक्समध्ये जाऊन बसतात.
अरे हाय बे,
तेच ना आहे ना त्याच्यामध्ये दिसते ना, ते आपल्याकडे बघत पण असेल. हे बघा,
पण शिड्या तर तुटल्यात.
हे बघा कोंबडी पण आहे.
कोंबडा
अंडी घातल्यात वाटतं तिने अंडी. शिडी बघायला आहे ना कोंबड्यांना कशी बनवले कोंबड्यांसाठी शिडी. ही बघ
बघ
भाऊ, तोडशील. तुझं वजन कोंबड्यांचं वजन काही एकसारखं नाही आहे, समजलंस का? चल चल तिकडे चल.
आतमध्ये चाल.
चावी नाही आहे.
तिकडे
करिंदे पण झालं तिकडे बघा, मोठे मोठे, किती मोठे मोठे करिंदे झाले. एक कोंबडी इकडे त्यांची बसलेली आहे. ते पिल्ली छोटी छोटी घेऊन आतमध्ये पळाली. छोटीशी चिक्कू आहे हे बघा, पण त्याला चिक्कू बघा किती आलेत.
मम्मी हे बघ काय करून ठेवलंय.
इकडे बघा,
ब्रेकच नाही आला.
ब्रेक नाही आहेत.
आई मम्मी इथं बघ ना, चावीसाठी काय करून ठेवलंय.
चिक्कू एकदाची आम्हाला चावी भेटली आणि दरवाजा खोललाय, पण आता आम्हाला लाईटीचं बटणं नाही भेटत आहे. पिशव्या ठेवतोय आता आतमध्ये, अर्धे बाबूने नेऊन ठेवल्यात. आल्यात आता.